नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. घरच्या साहित्यामध्ये एकदम सोपी अशी पनीरची भाजी. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये तेल टाका आणि पनीरला थोडंसं भाजून घ्या. पनीर भाजलेला आहे, याला काढून घ्या. एका पॅनमध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाका आणि दोन कट केलेले कांदे टाका आणि याला थोडंसं भाजून घ्या. यामध्ये दोन टोमॅटो टाका आणि मीठ टाका, याला हलवून घ्या. यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं परतवून घ्या. आपला हा मसाला भाजलेला आहे. याची मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल टाका आणि तेल गरम झालं की अद्रक लसूणची पेस्ट टाका, थोडं तळून घ्या. आता यामध्ये हा बनवलेला मसाला टाका. याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्या. आता यामध्ये मसाले टाकू. गरम मसाला, जिरा पावडर, धने पावडर, लाल मिर्च पावडर आणि मिक्स करा. यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाका. याला तीन ते चार मिनिटं शिजवून घ्या. आता यामध्ये हे पनीर टाकून घ्या आणि याला दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्या.
आपली साधी सोपी पनीरची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.